जागतिक एड्स दिनानिमित्त पुसद येथे जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन. बातमी पुसद. अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू, गगनभेदी घोषणांनी दुमदुमले पुसद शहर. जागतिक एड्स दिनानिमित्त पुसद शहरात उपजिल्हा रुग्णालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद आणि रोटरी क्लब पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शहरातील विविध महाविद्यालये आणि सामाजिक संस्थांच्या सहभागातून भव्य जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू, तसेच मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, अशा प्रभावी घोषणांनी संपूर्ण पुसद शहर दुमदुमून गेले. प्रभात फेरीला यशवंत रंगमंदिर येथून उपविभागीय अधिकारी मा आशिष भिजवल, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, शहर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी मा प्रीती दास, रोटरी क्लब पुसदचे राम पद्मावार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिलन भेलोंडे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Namdev Sarkunde, doctor Ashish Kadam, doctor Manish Deshmukh, doctor Rakesh Ingale तसेच केंद्र समन्वयक देवानंद मोहिते यांच्या उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जागतिक एड्स दिनानिमित्त सर्व सहभागी विद्यार्थ्यांना व उपस्थितांना शपथ देण्यात आली. या प्रभात फेरीत वसंतराव नाईक महाविद्यालय, दूध तंत्रज्ञान महाविद्यालय वरुड, श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय, परिचारिका प्रशिक्षण विद्यालय, उपजिल्हा रुग्णालय पुसद, बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय तसेच जीवन ज्योती एड्स प्रतिबंध व प्रबोधन संस्था, विहान प्रकल्प, TI प्रकल्प आणि NGO प्रकल्प पुसद यांसारख्या संस्थांचे विद्यार्थी, रेड रिबन क्लब, NSS व NCC स्वयंसेवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यशवंत रंगमंदिर, मुखरे चौक, नाईक चौक, सेवालाल चौक, उपजिल्हा रुग्णालय या मार्गावर प्रभात फेरी निघाली असून विविध ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून HIV AIDS तसेच मतदार जनजागृतीचे प्रभावी सादरीकरण करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बजाज ड्रेसेस यांनी ध्वनी प्रसारासाठी चारचाकी वाहनाची सोय करून दिली होती. तसेच या उपक्रमात पंकज वानखेडे, रवी कोल्हे, वीणा देशपांडे, रमेश भोले, रविकिरण चंदनशे, सुमेध इंगोले, संजय गोदमले, प्रिया नगराळे, लक्ष्मी पद्मे, विशाल कानडे, माधव कल्याणकर, ऋषिकेश राठोड, मुकेश चव्हाण, शुभम पद्मे, दीक्षा मानकर, गजानन बुरकुले, सतीश गायकवाड, भगवान भिसे, आनंदराव खुडे, विद्या नगराळे, अभिजित गिरी, अविनाश चव्हाण आदींचे विशेष योगदान लाभले. या भव्य प्रभात फेरीच्या माध्यमातून पुसद शहरात HIV AIDS प्रतिबंधाबाबत जनजागृती, सामाजिक ऐक्य आणि आरोग्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला.
समता न्यूज मराठीसाठी ग्राउंड रिपोर्ट, परिसर वार्ता, पुसद.